तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
माझं नाव चंचल भारतराव अस्वार. मी महसूल सेवक संघटना अंजनगाव सुर्जीची सचिव आहे आणि मा- आमची मागणी अशी आहे की क- मुघल काळापासून आमचं पद आहे, परंतु आजपर्यंत सुद्धा आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळालेला नाही. इतकंच नव्हे तर आम्हाला चतुर्थ श्रेणीच्या पेक्षा जास्त कामं करून आमच्याकडनं घेतल्या जातात. पीएम किसानची कामे झालेत, आणखी संजय गांधीचे कामे झाले, निराधारचे कामे झाले, डीएलसीचे काम झालं, निवडणूकचे काम झाले, चोवीस तास ऑनलाईन करणे, ऑनलाईन आम्ही राहतो, परंतु तरी सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा प्राप्त झालेला नाही. तर शासनाकडे आमची एकच विनंती आहे की त्यांनी चतुर्थ श्रेणीचा दर्जा हा लवकरात लवकर आम्हाला प्राप्त करून द्यावा.
मी आसिफ शहा, महसूल सेवक, तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी. अ, कालपासून, काल म्हणजे दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीसपासून आंदोलन आमचं चतुर्थ श्रेणीबाबत सुरू आहे. पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे. काल काळी फिती लावून आम्ही सर्व महसूल सेवक यांनी महाराष्ट्रभर अ, काम केले, ड्युटी केली. आज पूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन प्रत्येक तहसीलवर सुरू आहे आणि जर आमची जे चतुर्थ श्रेणीची मागणी आहे ते मान्य नाही झाली तर उद्यापासून अ, ग्रामपंचायत अ, कार्यालय कोरोडी म्हणजे अ, नागपूर जिल्हा, अ, <clears throat> Chandrashekhar Bawankule सन्माननीय महसूल मंत्री यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. अ, तर आमची प्रमुख मागणी एकच आहे की आम्हाला आमच्या जे कामं भरपूर कामं आहेत त्या हिशोबानं आम्हाला चतुर्थ श्रेणी हे मिळाली पाहिजे. तर भरपूर असे कामं कोतवाल आजच्या तारखेमध्ये करत आहे. हं? अ, ऑनलाईनचे कामं, संजय गांधीचे कामं, निवडणुकीचे कामं, हं? ई पीक पाहणीचे कामं, ॲग्रीस्टॅकचे कामं, हं? ऑफिसचे कामं, तलाठी ऑफिस कामं, तहसीलचे कामं, भरपूर असे कामं, मराठा आरक्षणाचे कामं, भरपूर असे काम अ, महसूल सेवक करीत आहे. तर आमची शासनाकडे एकच मागणी आहे की त्यांनी आमच्या कामाचा अ, विचार करून आम्हाला लवकरात लवकर चतुर्थ श्रेणी देऊन आम्हाला न्याय द्यावा, हे विनंती शासनाकडे.
मी गणेश सदार, महसूल सेवक, अंजनगाव सुर्जी तहसील. आम महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बारा हजार साडेबारा हजाराच्या आसपास महसूल सेवक आहेत. पूर्वी ते कोतवाल होते, आता नवीन जी आर नुसार महसूल सेवक झालेले आहेत. तर आमची एकच मागणी आहे चतुर्थ श्रेणीची. महाराष्ट्रामध्ये गेल्या साठ वर्षापासून अनेक सरकारे बदलली, पण आमच्या मागणीचा कोणीही विचार केलेला नाही चतुर्थ श्रेणीचा. आणि आम्ही ज्यावेळेस मागणी घेऊन बसतो त्यावेळेस म्हणतात की अंगणवाडी सेविका मागतील, पोलीस पाटील मागतील. प्रत्यक्षात त्यांचा आणि आमच्या कामाचा वेगळा हे आहे.
आम्ही चोवीस तास प्रशासकीय याच्यामध्ये कामामध्ये, महसुली कामामध्ये असतो आणि महसूल सेवक हा गावातील शेतकऱ्याचा आणि महसूलचा एक महत्त्वाचा दुवा आहे, कणा आहे. जर महसूल सेवकावर जर असा अन्याय होत राहिला आणि ते जर उदासीन झाले शासनाप्रती तर हे जो शेतकरी आणि महसूल हे महसूल याचा ही व्यवस्था थोडी कोलमडून जाईल. म्हणून शासनाने आमचा मागणीचा विचार करावा. आणि आम्ही हे जे आंदोलन लावलेलं आहे हे तीन टप्प्यामध्ये आहे. काल आम्ही काळ्या दिनांक दहाला काळ्या फिती लावून हे केलं होतं, शासनाचा निषेध केला होता, कामे केली. आणि आज एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे आयोजित केलेलं आहे. आज जर आमची मागणी मान्य नाही झाली तर उद्यापासून बेमुदत आंदोलन आम्ही ग्रामपंचायत कोराडी महसूल मंत्र्यांच्या गा मतदारसंघामध्ये बेमुदत काम बंद आंदोलन चालू आहे.
महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा. असे कसे देत नाही, असे कसे देत नाही, असे कसे देत नाही.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.